नमस्कार मंडळी. मोट गेली, नाडा गेला, गेला सोंदूर कणा ही शेतीमातीची कविता फेसबुक, व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम या माध्यमातून सगळीकडे व्हायरल झाली आहे. ही अतिशय सुंदर अशी कविता बारामती सुप्याचे कवी हनुमंत चांदगुडे यांची आहे, हे बऱ्याच जणांना माहिती सुद्धा नाही. कवी हनुमंत चांदगुडे यांची ही कविता आपणा सर्वांसाठी साहित्य जागरच्या माध्यमातून. मोट गेली, नाडा गेला, गेला सोंदूर कणा. मोट गेली, नाडा गेला, गेला सोंदूर कणा. सहा बैल नांगर आता दिसेल का हो पुन्हा. हौद गेला, सारण गेली, गेली बारव जुनी. हौद गेला, सारण गेली, गेली बारव जुनी. वडवान गेलं, रहाट गेलं, शेंदू कसं पाणी. मेड गेली, कूड गेला, गेला वासा आड. मेड गेली, कूड गेला, गेला वासा आड. कुळव गेला, डुब गेलं, फराट गेलं पुढं. खुरवत गेला, खळ गेलं, चंद्राचं ते तळ गेलं. खुरवत गेला, खळ गेलं, चंद्राचं ते तळ गेलं. हरणाची गाडी गेली, मामाची पण माडी गेली. हेल गेला, गंज गेली, करडईचा फड गेला. हेल गेला, गंज गेली, करडईचा फड गेला. अंगणात लावलेला भला मोठा वड गेला. बोरं गेली, जांभळं गेली, गेला रानमेवा. बोरं गेली, जांभळं गेली, गेला रानमेवा. खंबीर होती जुनी पिढी गावाकडे तेव्हा. आता कुठं शोधायच्या गावाकडच्या वाटा. आता कुठं शोधायच्या गावाकडच्या वाटा. प्रगतीच्या नावाखाली मोजू कसा तोटा. सांग मित्रा, कधी आता गावाकडं जायचं. सांग मित्रा, कधी आता गावाकडं जायचं. ताटलीत दूध भाकर चुरून मुरून खायचं. ताटलीत दूध भाकर चुरून मुरून खायचं. कवी हनुमंत चांदगुडे यांची ही कविता जर आपणास आवडली असेल तर नक्की शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि साहित्य जागर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.